नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पनीर बटर मसाला. ही पनीर बटर मसाल्याची रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. यासाठी मी इथं अडीचशे ग्राम पनीर हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद, अर्धा चमचा लाल तिखट, धना जिरा पावडर आणि मीठ टाकून एक पाच ते दहा मिनटं मॅरिनेट करून ठेवणार आहोत, जेणेकरून पनीरमध्ये त्याची चव उतरेल. गॅसवरती पॅन हे गरम करत ठेवायचं, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की आपण पनीर जे मॅरिनेट करून ठेवलेले होते ते एक दोन मिनटं फिरवून घेणार आहोत. लक्षात राहू द्या, पनीर हे खूप जास्त आपल्याला इथं फ्राय करायचे नाही आहेत. इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत कापून, त्यामध्ये थोडंसं आलं, द पाच सहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा काजू अशी छान पेस्ट करून घ्यायची. गॅसवरती पॅन हे गरम करत ठेवायचं, त्यामध्ये एक चमचाभर तेल आणि एक चमचा बटर टाकायचा. बटर हा वितळला की त्यामध्ये आपण दोन तेजपत्ता, दोन काळी मिरी, दोन लवंगा आणि दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते मस्त असं परतून घेणार आहोत. कांदा हा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही आहे, मस्त फक्त कलर बदलूपर्यंत कांदा परतायचा आहे. पेस्ट करून घेतलेली आहे ती पेस्ट टाकायची. छान असं इथं मसाला हा भाजून घेणार आहोत. यामध्ये एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. जर आपल्याला मसाला खाली लागतोय असं वाटत असेल तर जरासं इथं पाणी टाकायचं. यामध्ये एक चमचा पनीर मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकायचं, जेणेकरून भाजीला चव ही छान येते. तेल छान सुटल्यानंतर ना इथं कस्तुरी मेथी टाकायची, जेणेकरून भाजीला चव ही खूपच छान येईल. गरम पाणी इथं एक कपभर टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला तरीही छान येते. तुम्हाला हवी तेवढी भाजी तुम्ही घट्ट पातळ करू शकता. फ्राय करून घेतलेले पनीर यामध्ये टाकून घ्यायचे आणि एक दोन मिनटं आपण याला भाजी ही शिजवून घेणार आहोत. बघा, मस्त असं भाजीला कलर आलेला आहे, पनीरसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. ते भाजी ही किती छान दिसायला लागली. लास्टला इथं कोथिंबीर ही टाकून घ्यायची. एक पाच ते सात मिनटं भाजी ही शिजवून घ्यायची. गव्हाचं पिठाचं लच्छा पराठा बनवण्यासाठी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि ओवा हा चोळून टाकायचा आहे. चमचाभर ओवा हा चोळून टाकायचा आहे, जेणेकरून लच्छा पराठ्याला चव ही छान येईल. एक चमचा इथं तेल टाकायचं आणि बसेल तेवढं पाणी टाकून पीठ हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ हे खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त पातळ पण नसावं, या पद्धतीने पीठ हे आपण इथं मळून घेणार आहोत. असा छोटासा गोळा करायचा आणि त्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. त्यावरती एक चमचाभर तेल टाकायचं आणि थोडंसं पीठ हे टाकून घ्यायचं, जेणेकरून ज्यावेळेस आपण लच्छा पराठा बनवतो त्यावेळेस छान असे पदर सुटतील. बारीक बारीक अशी घडी करायची आहे, पूर्ण चपातीची बारीक अशी घडी करायची आणि त्याला गोल असं करून छान त्याचा लच्छा पराठा हा आपण इथं बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे लच्छा पराठा हा बनवून घ्यायचा आहे. शेवटला त्याची कडा ही सुटू नये म्हणून इथं थोडंसं प्रेस करून दाबून घ्यायचंय. पीठ लावून आपण इथे मस्त असं पराठा हा तयार करून घेणार आहोत.
गॅसवरती तवा हा गरम करत ठेवायचा, त्यामध्ये चमचाभर ते तूप टाकायचं. तुम्हाला हवं असेल तर तेल टाकलं तरीही चालेल. लच्छा पराठा हा एक मिनटं शेकून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या साईडनं तूप लावायचं. तुपामुळे लच्छा पराठ्याची चव ही आणखीनच वाढते. छान खुसखुशीत असा पराठा इथे तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्त असं पराठ्याला लेयर्स पडलेले आहेत ते. अगदी दोन ते पाच मिनिटांमध्ये हा पराठा तयार होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी रोजसुद्धा देऊ शकता. जर तुम्ही फक्त भाजी काही बनवत नसाल तर ह्या पराठ्यामध्ये तुम्ही लसूण, कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची, चाट मसाला टाकूनसुद्धा हा लच्छा पराठा बनवा बनवा खूप छान लागतो. ह्या पना पनीरच्या भाजीसोबत हा लच्छा पराठा खूप छान लागतो. एकदा का तुम्ही या पद्धतीची भाजी खाल्लीत ना, हॉटेलची सुद्धा चव विसराल. मुलं तर बोटं चाटून पुसून खातील एवढी छान चवदार ही बट पनीरची भाजी लागते. तुम्ही एकदा हा पनीर मसाला नक्की करून पहा. व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.